सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय महाराष्ट्र. मी भूषण संघरत्न जाधव. मी एक कट्टर भीम सैनिक म्हणून आज आपल्यासमोर आपल्या सगळ्या बौद्धवाड्यांचा एक मॅसेज आपल्याला सगळ्यांना देतोय. तो मॅसेज म्हणजे असा आहे की आपल्या गोरेगाव विभागाच्या ज्या बौद्धवाड्या आहेत त्या बौद्धवाड्या आमदार भरतशेठ गोगावल्यांच्या पाठीशी खंबीर उभ्या आहेत. पण आज बौद्धवाड्यांची वस्तुस्थिती अशी झाली आहे, कारण काही बौद्धवाड्यांमध्ये आता दादा, भाई आणि भाऊ यांच्या रॉयल एंट्र्या झालेल्या आहेत. तर या रॉयल एंट्र्या अशा झालेल्या आहेत की आपल्या बौद्धवाड्यांमध्ये एंट्र्या मारून हे सांगण्याचं नियोजन करतायत माझ्या ताईला, माझ्या लाडक्या ताईला, की बघा ही कार्यकारिणी, ही बौद्धवाडी आमच्या सोबत आहे. माझ्या लाडक्या ताईला अशीच एक नम्र विनंती करतो की ताई, या अशी काही दादा, भाऊ, भाई ह्यांच्या जे रॉयल एंट्र्या झाल्यात ना, त्या अशाच पंधरा वर्ष माणिक साहेबांसाठी एंट्र्या होत होत्या. आणि माणिक साहेबांना सांगत होते की आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीशी आहोत, पण एक रुपयाचं मत त्यांचं भेटलं नाही माणिक साहेबांना आणि पंधरा वर्ष माणिक साहेब पराभव झाले. त्याचं कारण ताई, आज हे सगळं होणार आहे तुझ्यासोबत, तुझ्यासोबत अशा पद्धती होणार आहे. ही कालपासून ही प फसवणूक सुरुवात झाली की ज्यांनी ज्यांनी इंट्र्या मारलेल्या आहेत त्या आता फक्त बौद्धवाडी देऊन आमच्यासारख्या कार्यकारिणीच्या हौशी गौशीनी फोटो काढणार. कधी आम्ही हाफचड्डीवर असू, कधी सँडो बनियानवर असू, फोटो काढणार आणि तुला दाखवणार, ताई बघ या बौद्धवाडीची कार्यकारिणी आमच्या सोबत आहे. ताई, हे खरंच तुझी एवढी मोठी फसवणूक करतायत. तू एक काम कर, ह्यांना सांग तुमची शंभर जणांची ओनली बौद्धवाडीची बैठक लावायला ओपन मधून. हे तुला सांगतायत ना आम्ही अंतर्गत मतदान काढून देऊ, काही अंतर्गत होणार नाही, कारण हे सगळं ओपन मध्ये मतदान आहे भरतशेठ गोगावले साहेबांचं. कारण रात्री अपरात्री परिस्थितीला या वाड्यांच्या वाडी वस्तीच्या परिस्थितीला फक्त आमदार साहेब उभे राहिलेले आहेत. आणि आज आम्ही आमदार साहेबांच्या पाठीशी याच्यासाठी खंबीरपणे उभे आहोत की कारण आमदार साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालतात. आज कट्टर आपण भीमसैनिक आहेत हे दाखवून द्या. या सगळे जे आलेले आहेत ना, ह्यांना आपल्याशी काही संबंध नाही, हे फक्त नावाला आले आहेत, आपल्या बौद्धवाड्यांच्या खैकोल करायला आले आहेत. आज आपल्या बौद्धवाडीतली काही एखादी कार्यकारिणी यांच्यासोबत गेली तर अख्ख्या बौद्धवाडीचं नाव खराब होत आहे. ह्यांना हात जोडून एवढं सांगा, भावा तू काही येऊ नको, कारण ताई ह्या लोकांना आम्ही असंच समाजातून सोडलेलं आहे की ज्याचं समाजामध्ये, त्याच्या वाडीमध्ये, त्याच्या भावकीमध्ये कसल्याचं योगदान म्हणून नाही आहे. हे फक्त पाच वर्षांनी येणार, शो शायनिंग करणार. ताई आम्ही तुझ्या सोबत आहोत, आम्ही तुझा प्रचार करू. उद्या आमचे पण फोटो येणार आहेत ताई, समजून घे. आणि जर बहिणे माझी तू समजत नसशील, यांना फसवणूक यांची जर तू समजत नसेल तर तुला लास्टचा डायलॉग या छोट्याशा भावाकडनं, साईबाबाचा अल्ला माझा.